सध्या बाजारामध्ये तुरीची आवक म्हणाल तेवढ्या मोठ्या प्रमाणावर नाही, त्याच्यामुळं बाजारामध्ये जे भाव आहेत, बाजारभाव हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना भेटत आहेत. त्याच्यामुळं शासकीय खरेदी केंद्राकडे अजून शेतकरी वळलेला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुरीची आवक एखाद्या वेळेस वाढली आणि बाजारामध्ये जर भाव थोडेसे कमी झाले तर शासन सर्व बाकी जी शेतकऱ्यांची तूर आहे ती खरेदी करायला हे आहे. साधारण शासनाचा दर हा आठ हजार रुपये आहे आणि बाजारामध्ये सध्या सा साडेसात आठ हजार साडेआठ हजारपर्यंत गेले होते मध्यंतरी रेट. आता थोडंसं कमी जास्त व्हायलेत, परंतु अजून जर समजा बाजार थोडासा कमी झाला तर मग हमी भावासाठी शेतकरी त्यांना जर तिकडं बाजारपेठेतला भाव परवडत नसेल तर निश्चितपणे आमच्याकडे येतील आणि शासकीय यंत्रणा व आम्ही सगळेजण ती घेण्यासाठी शासकीय भावाप्रमाणे जो हमी भाव आहे त्याच्या प्रमाणात. आणि त्याच्यामुळे सोयाबीनचे नॉर्म्स खरेदीचे वेगळे आहेत आणि आत्ता तूर आणि येणाऱ्या काळामध्ये जे आम्ही आता हरभरा खरेदी करणार आहेत त्याचे नॉर्म्स वेगळे आहेत. यावेळेस ग्रेडिंगचा तेवढा मोठा काही प्रश्न निर्माण होत नाही आणि अडचणी येत नाही, कारण मॉइश्चर आणि बाकीच्या डागी मालाचा तेवढा प्रश्न या दोन्ही पिकासाठी विशेषतः तूर आणि हरभऱ्यासाठी येत नाही. शेतकऱ्यांना जर बाजारामध्ये त्यांचं धान्य विकायला परवडत नसेल त्यांचा माल, तर त्यांनी शासकीय हमीभाव योजनेचा फायदा घ्यावा, आमच्याकडे नाव नोंदणी करावी आणि शासनाचा जो हमीभाव आहे त्या हमीभावाचा फायदा या ठिकाणी शेतकऱ्यांनी घ्यायला काही हरकत
नमस्कार, मी Nilesh Deshmukh Baradkar, Shitaladevi agro producer company Barad संचालक. खरं तर यावर्षी तूर खरेदी केंद्र चालू झालं, त्याची ऑनलाईन नोंदणीसुद्धा सर्व पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. परंतु जो तुरीची आवक सध्या कमी असल्यामुळे बाजारपे बाजारपेठेमध्ये सध्या साधारणतः साडेआठ हजारापर्यंत तूर खरेदी केली जात होती. आता मागच्या आठवड्यात जर बघितलं तर थोडासा आवक वाढत असल्यामुळे थोडासा दबाव निर्माण होऊन ही आठ सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे पर्यंत शेतकऱ्यांची तूर विक्री होत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना बाजारपेठेमध्ये सहजरित्यानं ते रेट उपलब्ध असल्यामुळे त्यांचा ओढा हा शासकीय खरेदी केंद्राकडे सध्या तरी पाहायला मिळत. साधारणतः वीस जानेवारीपासून ऑनलाईन खरेदी पोर्टलवर सुरू झालेली आहे, परंतु अजून तरी खरेदी प्रत्यक्षात पाहावयास मिळत नाही.
अं, जे काही आपल्याकडे प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद शेतकऱ्यांचा नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि सध्या आपण जर पुढे येणाऱ्या रब्बीचा जर विचार केला तर यापुढं चण्याची खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे आणि साधारणतः आता मला वाटतं चण्याचं नवीन आवक यायलाही सुरुवात होणार आहे. साधारणतः आता बाजारपेठेमध्ये पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपये चण्याचे भाव बघायला मिळत आहेत आणि शासकीय हमी भावामध्ये साधारणतः पाच हजार आठशे रुपयाचे दर त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणून तुरी पेक्षाही चना खरेदीकडे शेतकऱ्यांचा खरेदी केंद्राकडे ओढ असेल असं या ठिकाणी मला वाटतं. ज्या वेळेला खरेदी केंद्रापेक्षा हमी शासकीय हमीभावापेक्षा जर रेट जर जास्त मिळत असतील बाजारपेठेमध्ये तर शेतकऱ्यांनी खुल्या बाजारामध्ये त्यांचा माल तूर असो, चना असो तो विकला पाहिजे. आणि जर काही आवक वाढल्यामुळे जर काही दबाव निर्माण होत असेल, त्या ठिकाणी जर काही भाव कमी मिळत असेल तर शा तर शेतकऱ्यांनी निश्चित या खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा अशी त्या त्यांना या ठिकाणी विनंती. खरं तर हा नाफेडचा विषय नसून जो शासकीय हमीभाव जो असतो तो साधारणतः मंत्रिमंडळामध्ये त्याचे दर निश्चित केले जातात दरवर्षीप्रमाणे. आपण जर मागच्या वर्षीच्या तुलनेत पाहिलं तर यावर्षी साधारणतः पंधरा ते वीस टक्के शेतकऱ्यांच्या मालाचे भाव हे या ठिकाणी वाढवण्यात आले होते. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आता पुढचं सीझन येणार आहे, रब्बी खरीप असेल, रब्बी असेल, त्यावेळेस दर निश्चित करताना अजूनही यापेक्षा शेतकऱ्यांना जास्त दर मिळावेत अशी आमची त्या ठिकाणी मागणी राहणार. तुरीला भाव कमी दिला असं म्हणता येणार नाही. पूर्वी जे साधारणतः शासकीय हमी भाव सहा हजार ते साडेसहा हजाराच्या दरम्यान असायचे आणि बाजारामध्ये जर आपण पाहिलं तर तुरी तुरी पाच हजार साधारणतः साडेपाच हजार विकली विकल्या जायची. परंतु मध्यंतरी तुरीचा तुटवडा निर्माण झाला आणि तुरीचे रेट दर हे दहा हजाराच्याही पुढे गेले आणि शासकीय हमी भावाप्रमाणे आठ हजार रुपये तुरीला दर शेतकऱ्यांना निश्चित केला जातो आणि त्यापेक्षा जर बाजारामध्ये जर तुटवडा निर्माण होऊन जर शेतकऱ्यांना जास्तीचे पैसे मिळत असेल तर ती नक्कीच स्वागतार्ह गोष्ट आहे.
आपल्या जिल्ह्यात तुरीचं उत्पादन उत्पादन कमी झाले असं वाटते, तुरीचं उत्पादन.
मुळात तुरीचं उत्पादन आपल्या जिल्ह्याचा जर आपण साधारणतः विचार केला तर तुरीचं उत्पादन थोडंसं कमीच असतं आणि तुरीपेक्षाही आपल्याकडं हरभऱ्याची म्हणजे चना जे म्हणतो आपण, चण्याची लागवड या ठिकाणी जास्त प्रमाणात केली जाते.